सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता खरी तन्वी आणि खरी सायली याची ओळख कशी पूर्णाईला होते आणि घराच्या चाव्या सायलीकडे देऊन सायलीचा ज्यावेळेस पूर्णाई नातसून म्हणून स्वीकार करते, त्याच वेळेस आता महिपतच्या घरी आलेल्या तन्वीला दारूचा एक पेग खूप महागात पडून नागराजने लावलेल्या चुगलीत सायलीचा नात सून म्हणून स्वीकार केल्याचे तन्वीला कळताच रागाच्या रुद्रावताराने चवताळून उठत दारूचा एक पेग मारून प्रिया सुभेदाराच्या घरी जात सायलीला कशी ढकलून देते आणि जेव्हा आता सायलीच्या पायावरील तुळशीपत्र हे सगळ्यांच्या समोर येते, त्यावेळेस एकच मोठा धमाका उडून दुधाचे दूध पाण्याचे पाणी होऊन सायली हीच तन्वी असल्याच्या भयानक सत्याने आता तन्वीला इन्स्पेक्टर कशा बेड्या घालतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुनने आता तन्वीला या घरात तू आणून कधीही तू माफ करतेस पूर्णाजी असे सांगून आता अर्जुनला पूर्णाईचा राग आलेला असतो आणि तू माझ्यासोबत बोलू नको असे सांगून आता अर्जुन तेथून निघून गेलेला असतो. तर त्याचा आता पूर्णाईला खूप वाईट वाटलेलं असतं. पण हुशार सायली आता विचार करत असलेल्या पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, तुम्ही काही काळजी करू नका, आपण अशी काहीतरी आयडिया काढू की लगेचच ते तुमच्यासोबत बोलायला लागतील असे म्हणत आता पूर्णाईने पुन्हा आजारी पडण्याचं नाटक केलेलं असतं. पण हुशार अर्जुनने पूर्णाईचे ते नाटक आता सायली बरोबरच समोर आणलेले असते. तर आता इकडे महाराणी बनून सगळ्यांना मानाखाली झुकायला लावून आपल्या पायाचे तळवे चाटायला लावून आता प्रिया ही महिपतच्या घरी आलेली असते आणि तिच्यासोबत जर काही कोणी वाईट वागलं आणि जर तिच्या जीवाला कोणी काही पुन्हा बरं वाईट करण्याचा प्रयत्न केला तर माझ्याकडे असे 8 ते 10 video आहेत. एक जरी या मोबाईलमधील video मी डिलीट केला ना तरी बाकीच्या डिव्हाइसमधून कधीही माझा तो video अर्जुन आणि किल्लेदारासमोर येऊ शकतो. तेव्हा तुम्ही माझ्यासोबत चांगलं वागायचं अशी सक्त ताकीद आता प्रियाने साक्षी आणि महिपतला दिलेली असते. आणि त्यामुळे आता प्रियाने साक्षी आणि महिपतला पुन्हा आपल्या तालावर नाचणारे माकडं केलेले असते. आणि आता बोट करत महिपत, साक्षी आणि नागराजला तिघांनाही प्रियाने लायकीत राहायचं सांगितलेलं असतं आणि जर पुन्हा माझ्यावरती हल्ला केला तर तो video एका सेकंदात अर्जुन आणि रविराज समोर येईल हेही प्रियाने ठणकावून सांगितलेलं असतं. असे सांगून आता प्रिया तिथून निघून गेलेली असते. तर इकडे साक्षी, महिपत, नागराजला मोठा धक्का बसलेला असतो. तर महिपत म्हणतो की आता तर डोक्यावरून पाणी जायला लागलंय आणि या प्रियाचा लवकरच बंदोबस्त करायला हवा. साक्षी म्हणते की आता तर मी हिला सोडणारच नाही. तर आता साक्षी म्हणते की नाही, या प्रियाला मी पायाचे तळवे चाटायला लावले ना तर नाव साक्षी लावणार नाही. इकडे आता तन्वीने अर्जुन आणि सायलीची कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पूर्णाईला दाखवल्यामुळे तन्वीला खूप गिल्ट वाटून तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. हे तन्वीने आता समोर आणलेलं असतं आणि त्यामुळे रविराजने आता तन्वीला माफ केलेलं असतं. पण आता इकडे त्याच वेळी सुभेदारांच्या घरी एकच भयानक घटना घडते.
पण ते अर्जुनला तिचा तो video पाठवला होता ना, त्यात तिची काही बोलली होत्या ना.
आणि इकडे आता अर्जुनने पूर्णाईवरचे प्रेम दाखवून पूर्णाईला माफ केलेलं असतं आणि मी किती जरी तुझ्यावर रागावलो तरीसुद्धा मी या जगात सगळ्यात जास्त प्रेम तुझ्यावरच करत राहील पूर्णाई, असे आता अर्जुनने पूर्णाईला सांगितलेले असते आणि त्यामुळे पूर्णाई खूप खुश झालेली असते. आणि आज हे जे काही झालं ते शक्य झालं फक्त सायलीमुळेच, याची आता पूर्णाईला खात्री वाटलेली असते. आणि त्या क्षणी हात जोडून पूर्णाई आता सायलीसमोर येते आणि सायलीला म्हणते की सायली, आज मला तुझं खरं रूप आणि खरी तुझं हृदय कळालं. तुझं मन किती मोठं आहे ना हे मला आज दिसतंय. आणि इतके दिवस मी तुला खूप त्रास दिला तरीसुद्धा तू या घरातील सगळ्यांना बांधून ठेवलंस आणि या घराची जबाबदारी घेऊन या घरच्यांना सगळ्यांना तू आधार दिलास, त्यांच्या पाठीशी तू उभी राहिलीस आणि या घराची खरी नातसून म्हणून या घराच्या चाव्या मी तुझ्या हातात देत आज मी खऱ्या अर्थाने तुझा नातसून म्हणून स्वीकार करते, असे आता पूर्णाईने सायलीला सांगतात. सायलीचा आनंद गगनात मावेनासा होऊन हसतच आता पटकन सायली ही पूर्णाईला मिठी मारते आणि खऱ्या अर्थाने आज सायली ही पूर्णाईची नातसून झालेली असते. आणि आता सगळ्या सुभेदारांना आनंदी आनंद झालेला असतो. कल्पना तर अवाकच झालेली असते आणि प्रतापला सुद्धा खूप हायसे वाटलेले असते. कल्पना म्हणते की अखेर मी ज्या क्षणांची वाट बघत होते तो क्षण आला आणि पूर्णाईने सायलीला नातसून म्हणून स्वीकारले. त्यानंतर आता मात्र सायलीवरती सगळ्यांनी विश्वास टाकून सायली ही सुभेदारांच्या गळ्यातील ताईत बनलेली असते. इकडे आता वाऱ्यासारखी किल्लेदाराच्या घरी पूर्णाईने सायलीच्या हातात सुभेदारी घराच्या चाव्या देऊन सायलीला नातसून बनवल्याचे समजलेले असते. इकडे आता नागराज आणि प्रिया ही ताबडतोब साक्षी आणि महिपतकडे येतात. तर आता महिपत आणि साक्षीने प्रियाला पुन्हा त्यांच्या प्लानमध्ये घेतलेले असतं. पण आता इकडे सायलीचा पूर्णाईने नातसून म्हणून स्वीकार केला हे नागराजला समजलेलं असतं. तर आता इकडे प्लानमध्ये सामील केल्यामुळे प्रिया ही आता न घाबरता महिपत आणि साक्षीसोबत ड्रिंक्स करते आणि आता प्रियाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आणि आता प्रियाच्याच हातून प्रियाचा काटा काढायचा आणि स्वतःच्याच हातून तिच्या पायावर ती कशी धोंडा मारून घेते.
ही आता आपण मजा बघायची असा प्लान आता नागराजने आखलेला असतो. आणि प्रियाला नशा चढताच नागराज आता पूर्णाईने सायलीच्या हातात चाव्या देऊन तिकडे सायलीचा नात सून म्हणून स्वीकार केला प्रिया, आणि तू इकडे दारू काय पीत बसलीस असे आता नागराज प्रियाला सांगतो. आणि ती ऐकताच प्रियाची तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. अर्जुनला मिळवण्यासाठी आणि सुभेदारी सून होण्यासाठी आत्तापर्यंत आपण जे प्रयत्न करत होतो ते सगळे मातीमोल झाले हे आता प्रियाच्या लक्षात आलेले असते. आणि या सायलीने पुन्हा पूर्णाईवरती जादू करून पूर्णाईला आपलेसे कसे करून घेतले याचा विचार तन्वी करू लागते. राग येऊन नशेत आता तन्वी म्हणते की नाही, मी असं कधीच होऊ देणार नाही आणि मी ती सायली कशी खोटारडी आहे हे त्या पूर्णाईला दाखवूनच देईल असे आता विचार करून ताबडतोब आता नशेत प्रिया ही सुभेदारांच्या घरी जायला निघालेली असते. नागराज म्हणतो की प्रिया, तुझा खेळ आता संपलाय. तर लगेचच प्रिया म्हणते की नागराज सेठ, अजून तुम्ही या प्रियाला ओळखलेलं नाही. ही प्रिया सगळ्यांना मातीत घालून त्यांच्यावरती उभी राहणारी आहे आणि बघा आता मी त्या किल्लेदाराला पुन्हा माकड बनवले तसे पूर्णाईला सुद्धा माकड करून येते आणि त्यात सायलीचा पर्दाफाश करून येते असे म्हणत आता रागाने प्रिया ही सुभेदाराच्या घरी येते. तर आता प्रिया गेल्यानंतर इकडे नागराज महिपत म्हणतो की आता ही हिच्या स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणार आहे आणि आता ही तिथे गेल्यानंतर ती पूर्णाई हिच्या तोंडात कशी शेण घालते ना याची बातमी ऐकायला आपण सर्वजण तयार राहा. तर आता इकडे प्रिया ही सुभेदारांच्या घरी येते आणि आता इकडे सुभेदारांच्या घरी सायलीच्या हातात चाव्या देऊन सायलीचा पूर्णाईने नातसून म्हणून स्वीकार केल्याचे कळताच आता समोर असलेल्या सायलीला आता प्रिया तिचा जाब विचारते. तर आता प्रिया म्हणते की सायली, तू किती जरी पूर्णाईला आपल्या ताब्यात वळवण्याचा प्रयत्न केला ना तरी मी असे होऊ देणार नाही. बोल, तू असं काय केलंस की जेणेकरून पूर्णाईने घराच्या चाव्या तुझ्याकडे दिल्या? तर आता लगेचच सायली म्हणते की प्रिया, आता सध्या तू बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे, तेव्हा तू इथून जा, तू इथून गेलेली बरी. तेव्हा आता प्रिया म्हणते की मला तू धमकी देतेस की काय? अगं इथून मी नाही तर तुला मी हाकलून लावणार आहे, चल हट असे म्हणत आता प्रिया ही सायलीला ढकलून देते. त्याचबरोबर आता ढकलून दिलेली सायली आता लगेचच खाली पडते आणि आता सायली खाली पडताच इकडून पूर्णाई, कल्पना, प्रताप सगळेजण तिथे आलेले असतात आणि सायली खाली पडताच सायलीचे पाय वर होऊन सायलीच्या पायातील तुळशीपत्र आता सगळ्यांच्या समोर आलेली असते. आणि चाणाक्ष पूर्णाई जेव्हा आता सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र बघते तेव्हा पूर्णाईला तिसऱ्या मोठ्या सत्याचा धमाका उडून धक्का बसलेला असतो. राग आता प्रियाने ढकलून दिल्यामुळे पूर्णाई ही प्रियाकडे बघते आणि सायलीच्या पायावरील तुळशीपत्र बघून पूर्णाई म्हणते की हे काय, सायलीच्या पायावर हे तुळशीपत्र म्हणजे सायलीच माझी तन्वी. तर आता लगेचच आता पूर्णाईला प्रियाचा राग आलेला असतो. रागाने आता सगळं काही लक्षात येऊन ताबडतोब पूर्णाईने आता रविराज आणि इन्स्पेक्टरला बोलावलेले असते आणि आता इन्स्पेक्टर आणि रविराज तिथे येताच सत्याचा थरथराट करत पूर्णाई आता सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र आणि प्रियाने ढकलून दिल्याची ती सर्व हकीकत आता रविराजला सांगते आणि ताबडतोब इन्स्पेक्टरकडून प्रियाला अटक करायला सांगते. दारूच्या नशेत प्रियाचा तोंडाचा वास येत असतो आणि त्याच वेळेस आता मान खाली घालून प्रिया ही इन्स्पेक्टरसोबत जाऊ लागते आणि प्रियाच्या डोळ्यात अंगारा भडकलेला असतो आणि प्रियाची एक चूक तर नागोबाची एक चुगली प्रियाला खूप महागात पडलेली असते आणि प्रियाने आता स्वतःच्या पायावरती दगड मारून घेत प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य दाखवून दिलेले असते. तर आता सायली हीच आपली तन्वी असल्याचे कळताच अर्जुन हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे रूपांतर कसे खऱ्या लग्नात करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.